नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर आणि कानोले कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर मग सुरू करूया. इथे मी आपले नेहमीचे गव्हाच्या पोळींसाठी लागणारे गहू घेतलेले आहेत. तर एक वाटी गहू घेतले. आपल्याला गहू आधी सर्वप्रथम धुवून घेऊया. गहू आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी गहू स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या गव्हामधलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे. इथे मी पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गहू अर्धा तास असंच ठेवायचं आहे, जेणेकरून हे छान भिजले जातील आणि भरडल्यावर साल चांगली निघेल. तुम्ही बघू शकता इथे आपले गहू अर्ध्या तासापर्यंत छान असे भिजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे गहू मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. गहू आपल्याला जास्त बारीक वाटायचे नाही, अगदी नॉर्मल तुकडे व्हायला पाहिजे अशा पद्धतीने भरड वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी अशा पद्धतीने भरड वाटून घेतलेले आहे. कोंडा अगदी मोकळा निघालेला आहे. आपल्याला गव्हाचा कोंडा बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आपण एका ताटात हे ओतून घेऊया. गहू आपल्याला जास्त बारीक वाटायचे नाहीये, आपल्याला फक्त गव्हाचा कोंडा काढून घ्यायचा आहे. आता थोडा वेळ हे पसरून ठेवूया. इथे आपण एक वाटी गहू घेतलेला आहे. आता आपण हे गहू कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर एक वाटी गव्हासाठी आपल्याला तीन वाटी पाणी घालायचं आहे. तीन वाटी पाणी घालून आपल्याला कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या. आता आपल्या खिरीसाठी गहू शिजताय तोपर्यंत आपण कानोले बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. चवीपुरता मीठ घेऊया. एक चमचा साजूक तूप घेऊया. आता आपल्याला ही कणिक थोडं थोडं पाणी घालून छान अशी मऊसूत मळून घ्यायची आहे. कानोले बनवण्यासाठी कणिक जास्त पातळ मळायची नाही, घट्टसर असा गोळा मळून घेऊया आपण. इथे आपली कणिक छान मळली गेलेली आहे. आपण आता ही कणिक पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरवायला ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले गहू छान असे शिजले गेलेले आहेत.
आता आपण खीर बनवून घेऊया. कढई गरम झाली की दोन चमचे साजूक तूप घालूया. इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही किसण्याऐवजी खोबऱ्याचे काप केले तरी चालतील. आता आपण हे किसलेलं खोबरं तुपात थोडं परतून घेऊया. खिरीला तुपाची फोडणी दिली की खूप छान अशी खमंग लागते. इथे आपलं खोबरं परतलं गेलेलं आहे. आता आपण शिजलेले गहू यात ओतून घेऊया. आता खिरीत घालूया सुका मेवा. इथे मी काजू बदामाचे तुकडे घातले. मग घालूया अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा सुंठ पूड. छान मिक्स करून घेऊया. मग घालूया गूळ. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आपला एक वाटी गहू होते. आता आपल्याला गूळ छान मिक्स होईपर्यंत खीर शिजवून घेऊया. इथे आपली खीर तीन ते चार मिनिटापर्यंत छान शिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यात एक कप दूध घालूया. दूध घालून आपल्याला खीर जास्त शिजवायची नाहीये, नाहीतर गूळ आणि दूध एकत्र आलं तर दूध फाटतं. दूध घालून एक मिनिटासाठी आपण ही खीर आता शिजवून घेऊया. इथे आपली जवळपास खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी खीर बनलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कानोले बनवायला घेऊया. इथे आपली कणिक छान मुरली गेलेली आहे. आता आपण हिचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. कणिक परत एकदा चांगली चोळून घेऊया. इथे आपण एवढा गोळा घेतलेला आहे पिठाचा. आता आपल्याला पोळीसारखे पातळ लाटून घ्यायचे आहेत कानोले. कानोले लाटताना अगदी पातळ लाटायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी लाटून घेतले. वरून थोडं तूप लावूया. तुम्ही तुपाऐवजी तेल लावलं तरी चालेल. आता घडी घालूया. परत थोडं तूप लावूया. परत घडी घालूया.
अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. तुम्हाला मी परत दुसरे कानोले लाटून दाखवते. अशा पद्धतीने आधी कडा कडा लाटून घ्यायचे आहे. अगदी पातळ असं लाटून घ्यायचं आहे. लाटलं गेलं की परत थोडं तूप घालूया. घडी घालूया. परत थोडं तूप लावूया. परत घडी घालूया. अशा पद्धतीने मी सर्व कानोले लाटून घेते. कानोले वाफवण्यासाठी चाळणी घेतलेली आहे. यात सुती कापड ठेवून घेऊया. तुम्ही सुती कापडाऐवजी तुमच्याकडे केळीचं पान असेल ते ठेवलं तरी चालेल. आता आपण यात कानोले ठेवून घेऊया. इथे मी आधीच कढईत पाणी ठेवलेलं होतं. आता आपण या कढईवर चाळणी ठेवून देऊया आणि झाकण ठेवून मीडियम हाय फ्लेमवर पंधरा मिनटं हे कानोले वाफून घेऊया. इथे आपले दहा ते पंधरा मिनटं कानोले छान वाफून झालेले आहेत. आता आपण हे थंड करून घेऊया. इथे आपले खीर आणि कानोले तयार करून झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.